नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
फिरताय तर लोकांच्या भावना नेम नेमक्या काय आहेत?
नाही, भारतीय जनता पार्टीनं अतिशय चांगलं काम केलेलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी लाडकी बहीण योजना राबवली, त्याच्यामध्ये महिन्याला महिलांना पैसे दिले जातात, अं, पेन्शन शेतकऱ्यांना अं, पेन्शन दिली जाते आणि वीज बिलं पूर्णपणे माफ करून टाकली. देवेंद्र भाऊंनी आणि मोदी साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकांना दिलासा दिलेला आहे. मोफत धान्य आहे आणि एवढं कुठल्याच सरकारने केलं नव्हतं. आणि आमच्याकडे जिल्हा परिषद असताना, संग्राम आणि दत्तू शेठ असताना मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पण या ठिकाणी कामं झालेली आहेत. त्यामुळे लोकांचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या ठिकाणी स्नेहा सुशांत महाडिक या जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत. लक्ष्मणदादा कनसे हे पंचायत समितीचे अं, यतगाव गणाचे उमेदवार आहेत आणि तिकडं अं, तुमच्या वांगी गणामध्ये मनीषा राजेंद्र पाटील या उमेदवार आहेत. हे तिन्ही उमेदवार आमचे मोठ्या फरकानं निवडून येतील.
या निवडणुकीच्या वेळी देशमुख आणि लाड सध्या एकत्रित आलेले आहेत, त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये वेगळं चित्र दिसू शकतं.
हा, शरद भाऊ लाड आम्ही सगळे एकत्र काम करतोय आणि शंभर टक्के चित्र ते वेगळं दिसेल. आणि सगळे उमेदवार आम्ही ठरवत असताना मी, संग्राम, शरद भाऊ सगळे आम्ही बसून एकत्रित या विधानसभा मतदारसंघातले उमेदवार ठरवलेले आहेत. त्यामुळे नक्की त्या गोष्टीचा फायदा होईल.
आता यापूर्वी अ, ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये थोडंसं अप- आपल्याला अपयश आलं, पण आत्ताची आपली रणनीती काय असू शकते?
पक्षाचे भूमिका आम्ही मांडणार आणि पक्षाला यश आलं पाहिजे हीच भूमिका असणार सगळ्यांची. त्यावेळेस शरद भाऊ आमच्या बरोबर नव्हते.